नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी योगेश जाधव तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या YJS Vision Educationच्या यूट्यूब चॅनलवरती. जवाहर नवोदय विद्यालय निवड परीक्षा, या परीक्षेमध्ये निवड होण्यासाठी नक्की काय फंडा असतो तो या व्हिडिओमध्ये घेऊन आलेला आहे. नक्कीच तुमच्या पाल्याचं ॲडमिशन नवोदय विद्यालयात होण्यासाठी नक्की ग्रामीण फंडा काय तो या ठिकाणी सांगणार आहे. अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. जे विद्यार्थी दुसरीतून तिसरीत जात आहेत किंवा तिसरीतून चौथीत जात आहेत किंवा चौथीतून पाचवीत जात आहेत, मग आत्ता जात असतील, उद्या जाणार असतील किंवा भविष्यात कधी जाणार असेल, हा व्हिडिओ प्रत्येकाला फायदा ठरणार आहे. तर चला आपण तो फंडा काय बघून घेऊयात. जवाहर नवोदय सिलेक्शनचा ग्रामीण फंडा 100% सिलेक्शन हवा असेल तर हा फंडा तुम्ही वापरला पाहिजे. इतकं डिटेलमध्ये कोण सांगणार नाही. तर चला, इयत्ता 6वी नवोदय परीक्षेमध्ये निवड करण्यासाठी हा फंडा नक्कीच तुम्हाला फायद्याचा ठरणार आहे. त्या अगोदर आपलं पोटापाण्याचा विषय की आपल्या YJS Vision अकॅडमीमध्ये 2024-25 या वर्षामध्ये आपल्या अकॅडमीची बहुसंख्य विद्यार्थी जवाहर नवोदयमध्ये त्यांची निवड झालेली आहे. 7 विद्यार्थी सातारा जवाहर नवोदयला, 1 विद्यार्थी अमरावतीला, 1 विद्यार्थिनी सोलापूरला, अशा पद्धतीने 9 विद्यार्थ्यांचं सिलेक्शन या ठिकाणी झालेलं आहे. मागील 5 वर्षात आपल्या अकॅडमीच्या 24 विद्यार्थ्यांचं सातारा जवाहर नवोदय विद्यालयात निवड झालेलं आहे. आणि नवोदयचं मेरिट काय असतं त्या प्रत्येक इंडिव्हिज्युअल पालकांना माहिती आहे. त्याच पद्धतीनं जे विद्यार्थी घरबसल्या नवोदयची तयारी करू इच्छितात त्यांच्यासाठी जून महिन्यापासून नवोदय मिशन नवोदय 2026 नावाची लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच अतिशय माफक दरामध्ये 30% सूटमध्ये 4999 रुपयांना एक वर्षाच्या कालावधीसाठी या ठिकाणी देत आहे. माझा नंबर या ठिकाणी दिसतोय, या ठिकाणी फोन करायचा आहे आणि आपलं ॲडमिशन. त्याच पद्धतीनं ज्या विद्यार्थ्यांना फक्त स्कॉलरशिप तयारी करायची आहे त्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा भाषा, गणित, इंग्रजी, बुद्धिमत्ता चारही विषयांची चांगल्या पद्धतीने लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच 30% ऑफमध्ये 6999ला या ठिकाणी आपण घेऊन आलेला आहे. आपले हे सर्व ॲपमध्ये होणार आहे. नंबर या ठिकाणी तुम्हाला दिसतोय, नंबरवर कॉल करायचा, आपलं ॲडमिशन कन्फर्म करायचं. त्याच पद्धतीने आता तिसरी आणि चौथीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आपण मंथन अभिरूप, BTS, IMUNR आणि NSS या सर्व स्पर्धा परीक्षांची एकत्रित तयारी एकाच बॅचमध्ये 3499 रुपयाला आपण या ठिकाणी लाईव्ह प्लस रेकॉर्डेड या बॅचमध्ये घेऊन येत आहे. तरी आपला पाल्याचा प्रवेश या ठिकाणी निश्चित करायचा आहे. तर बघा, त्याचबरोबर जर तुम्हाला आपल्या अकॅडमीमध्ये नवोदय आणि स्कॉलरशिपची कंबाईन बॅच हवी असेल तर कॉम्बो बॅच पण ह्या ठिकाणी आपण घेऊन येणार आहे. तुर्तास विषयाकडे वळूया. तर ग्रामीण आणि शहरी काय प्रकार असतो हे माहितीसाठी सांगतो. एकूण 100% जागा असतात, त्यातल्या 75% जागा ग्रामीणसाठी आरक्षित असतात, 25% जागा शहरी भागासाठी आरक्षित असतात. म्हणजेच एकूण 80 जागापैकी 60 जागा ग्रामीणला आणि 20 जागा शहरीला. परंतु ह्या 60 जागा पूर्ण ग्रामीणच्या विद्यार्थ्यांच्या भरल्या जातात आणि ह्या 20 जागामध्ये ग्रामीण आणि शहरी यांच्यामध्ये जे विद्यार्थी गुणवत्तेने जास्त असतात, मेरिट ज्यांचं जास्त असतं, त्यांचं सिलेक्शन यामध्ये केलं जातं. झालेल्या जवाहर नवोदय विद्यालय निवड परीक्षेमध्ये जर पाहिलं तर प्रत्येक नवोदय विद्यालयामध्ये जवळजवळ 80 पैकी ह्या 60 ग्रामीणच्या आणि 20 पैकी आणखी 17-18 जागा, जवळजवळ 78-79 जागा हे सर्रास सगळ्या नवोदय विद्यालयाच्या फक्त ग्रामीणच्या मुलांनी घेतलेल्या आहेत. त्यामुळं ह्या शहरीच्या मुलांना जागाच मिळालेल्या नाहीत. जर तुम्ही इथनं आता शहरात तालुक्याच्या ठिकाणी, मग शहरी भाग काय असतो, तर ग्रामीण भाग म्हणजे त्या ठिकाणी ग्रामपंचायत, फक्त ग्रामपंचायत याच्या अंडर येणारी जिल्हा परिषद शाळा असतील, खाजगी अनुदानित सरकार मान्य शाळा असतील, यांच्यामध्ये शिकणारा विद्यार्थी ग्रामीणमध्ये धरला जातो. आणि शहरी म्हणजे काय, नगरपालिका, महानगरपालिका, नगर परिषद आणि नगरपंचायत यांच्या अंडर येणारा जो एरिया आहे, मग भले ती झेडपी शाळा का असेना, पण तो शहरी भाग धरला जातो. आणि तुमच्या शहरी भागातल्या मुलांना जागा 20च आहेत, पण त्या 20तल्या जवळजवळ 90% जागा ग्रामीणचा विद्यार्थी घेऊन जातोय. तुमच्या मुलांना ॲडमिशन कसं मिळेल? आणि त्यामुळं जर तुमच्या मुलांना ॲडमिशन कन्फर्म हवा असेल, 100% सिलेक्शन हवा असेल, तर त्या मुलांना ग्रामीणलाच राहिलं पाहिजे. तर कधीपासून, तर लक्षात घ्या, तर तिसरी शाळा दाखल दिनांकापासून, म्हणजे समजा 14 जून 15 जूनला शाळा चालू असेल तिथपासून ते पाचवी वर्षाअखेरपर्यंत, म्हणजे निकालापर्यंत, वर्षाअखेरपर्यंत हा विद्यार्थी तिसरी, चौथी आणि पाचवी सलग 3 वर्ष तो ग्रामीणला शिकायला हवा, तरच त्याची निवड ग्रामीण भागातून होते. एक दिवस जरी तो शहरी भागात शिकला असेल तरी सुद्धा त्याचं सिलेक्शन शहरी भागातून येणार. तुम्ही जर फॉर्म भरताना ग्रामीणमध्ये भरला तरी तुमच्या मुलाचं ॲडमिशन त्या ठिकाणी होणार नाही. भले तो गुणवत्ताधारक झाला असेल की यादीत नाव आलं असेल तरी त्याचं त्या ठिकाणी सिलेक्शन होणार नाही, हे लक्षात घ्या. मग त्यामुळं तुम्हाला तिसरीच्या दाखल होणाऱ्या पहिल्या दिवसापासून ते वर्षाअखेर पाचवीचा वर्षाअखेरपर्यंतचा शेवटच्या दिवसापर्यंत निकालापर्यंत तो ग्रामीणला कंटिन्यू शिकला पाहिजे. आता अनेकांची शंका असेल, सर माझं तिसरीचं शिक्षण आमच्या काय झालेलं आहे, तिसरी शिक्षण आमच्या गावात झालेलं आहे, चौथी शिक्षण दुसऱ्या गावात झालेलं आहे आणि पाचवी शिक्षण दुसऱ्या गावात झालेलं आहे. काही प्रॉब्लेम नाही, फक्त हे तिसरी चौथीला कोणताही जिल्हा, कोणताही तालुका, कोणतंही गाव असू दे, फक्त ग्रामीण पाहिजे. आणि पाचवीला फक्त तुमचा पाल्य तुमच्या रेसिडेन्शियल एरियामध्ये म्हणजे पालकांच्या निवासस्थान जो जिल्हा आहे त्या जिल्ह्यामध्ये त्याचं पाहिजे. तालुका मॅटर करत नाही, कुठलाही तालुका असू देत.
फक्त त्या जिल्ह्यात, ज्या जिल्ह्यात पालकांचं रेसिडेन्शियल प्रूफ, डोमासाईल ज्या ठिकाणचं निघतं त्याच जिल्ह्यातल्या एरियामध्ये त्याचा पाचवीचा प्रवेश असला पाहिजे. तिसरी चौथीला कुठेही त्यानं शिकू द्यात, काही प्रॉब्लेम नाही, फक्त पाचवीला त्याच जिल्ह्यात तो हवा आहे. तर आत्तापासूनच तुम्हाला जर मुलांची तयारी करायची असेल तर मात्र तुम्हाला काय केलं पाहिजे, नवोदयच्या तयारीसाठी आपल्या अकॅडमी असतील किंवा इतर आणखी अनेक लोक असतील त्यांच्या माध्यमातून तुमच्या पाल्याची तयारी केली पाहिजे. आपल्या अकॅडमीत निवासी मुलांची जवळजवळ 90% ॲडमिशन कन्फर्म झालेले आहेत, 10%वर आगाबाक आहेत. ज्यांना हवा असेल तर अकॅडमीचा संपर्क साधू शकता किंवा ऑनलाईनच्या बॅचेसमध्ये नवोदयची आणि स्कॉलरशिपची दोन्हीच्याही बॅचेस आपल्या लाईव्ह प्लस रेकॉर्डिंगमध्ये आहेत, जूनपासून चालू होतील. तुर्तास तोपर्यंत काय करा, ॲप डाउनलोड करा. आपल्या ॲपचं नाव आहे YJS Vision Education. या प्ले स्टोअरवरून हे ॲप डाउनलोड करा आणि त्या ठिकाणी नोटिफिकेशन येईल. ॲप डाउनलोड, आपला कोर्स परचेस करून ठेवा. येता अवकाश त्या ठिकाणी लेक्चर लाईव्ह प्लस रेकॉर्डेड घेतले जातील. पहिले डेमो लेक्चर असतील आणि त्यानंतर मग तुमच्या रेग्युलर बॅचेस चालू होतील. काही अडचण असल्यास माझ्या 79726847 2 क्रमांकावर संपर्क साधायचा आहे. आणि ग्रामीण फंडा काय प्रकार असतो हे जर तुम्हाला समजलं असेल आणि अजून तुमच्या मनात काही शंका असतील, व्हिडिओ छोटा आहे पण खूप महत्त्वाचा आहे. जे विद्यार्थी भविष्यात आपल्या पाल्याला नवोदय विद्यालयात जायला पाहतायत तर त्या विद्यार्थ्यांनी आपला पाल्य ग्रामीणमध्येच ठेवा, नाहीतर तुमच्या मुलाचं सिलेक्शन जवळजवळ अवघड आहे. आणि मनातल्या कुठल्याही शंका असतील तर या संपर्क क्रमांकावर संपर्क करा, मेसेज करा, फोन करा, तुम्हाला योग्य ती माहिती या ठिकाणी दिली जाईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक कमेंट करायचे, शेअर करायला विसरायचं नाही. आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल सबस्क्राईब करा आणि मराठी चॅनल असल्यामुळे एक लाईक तर होऊन जाऊ द्यात. तोपर्यंत bye bye, good bye, take care, good bye. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कर्मवीर, जय शिवराय.